नमस्कार, मी अनिल माळी, आडगाव, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव. रब्बी ज्वारीमध्ये मी डॉक्टर किशन चंद्रा सरांचे प्रोडक्ट वापरले आणि दोन एकरमध्ये पासष्ट क्विंटल ज्वारी ज्वारीचे उत्पन्न घेतलं. त्याच्यामुळे माझा आत्मविश्वास खूप वाढला आणि खरीपमध्ये कपाशी या पिकावर त्या निविष्ठा वापरायचं मी ठरवलं आणि त्याचे मला काय परिणाम मिळाले, काय रिझल्ट आले ते आपल्यासमोर थोडक्यात मांडत आहे. तर मी आता माझ्या शेतामध्ये इकोफंगी याचा एक स्प्रे घेतलेला होता सत्तावीस तारखेला. त्याच्यानंतर आता दुसऱ्यांदा बनवायला या टँकमध्ये टाकलेलं आहे. तर ती अशा प्रकारे इकोफंगी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याचनंतर इकोफंगीचा स्प्रे झाल्यानंतर त्याच्यात आठ ते दहा दिवसानंतर आठ ते दहा दिवसानंतर मी एन डब्ल्यू डी सी, हे बघा इथं एन डब्ल्यू डी सी बनवण्यासाठीच सोडलेलं आहे. तर याला आता सात दिवस झाले. तर सात दिवसामध्ये अशा पद्धतीने तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे माझं नियोजन आहे. इकोफंगीचा एक स्प्रे झाल्यानंतर त्याच्यानंतर दहा दिवसामध्ये आम्ही एन डब्ल्यू डीचा एक एन डब्ल्यू डी सीचा एक स्प्रे घेणार आहे. तर माझ्या कपाशीवर त्याचा काय परिणाम झाला तर मी आपल्या पुढे थोडक्यात मांडत आहे. हे बघा, हे भावाचं शेत आहे. आता मी माझ्या शेतात जात आहे. ही आमची सामायिक विहीर. हे बघा, इथून माझं शेत शेत सुरुवात होते शेताला. हे बघ, तुम्ही बघू शकता, मी पहिला स्प्रे इकोफंगीचा केला होता सत्तावीस तारखेला. त्यानंतर माझ्या कपाशीवर कोणत्याही प्रकारची पांढरी माशी, मावा, तुडतुडे यांचा कोणताही प्रादुर्भाव झालेला नाही. आणि माझ्या कपाशी पिकामध्ये डॉक्टर किसे किशनचंद्र सरांच्या निविष्ठांचा काय चांगल्या प्रकारे परिणाम झाला ते आपल्यासमोर मांडत आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा, ही कपाशीचं झाड आहे, पूर्णपणे निरोगी, याच्यावर कोणत्याही प्रकारचा किडीचा प्रादुर्भाव दिसत नाही. त्याच्यानंतर या झाडाचे फुटवे फुटव्यांची संख्या पण आपण पाहू शकता, पार बुंद्यापासून तर शेंद्यापर्यंत पूर्ण फांद्या झालेल्या आहेत, बघू शकता.
कपाशी पूर्णपणे निरोगी आहे. कोणत्याही प्रकारची पांढरी माशी, मावा, तुडतुडे याचा कोणताही प्रादुर्भाव मला जाणवत नाही. या कपाशी पिकावर मी कोणतीही रासायनिक प्रकारची फवारणी केलेली नाही. सत्तावीस तारखेला मी इकोफंगीचा चांगला <clears throat> दाट फवारा दिलेला होता. त्याच्यानंतर आता दहा तारखेला माझं नियोजन आहे की <clears throat> आहे परत एकदा इकोफंगीचा स्प्रे करणार आणि त्याच्यानंतर दहा ते बारा दिवसानंतर म्हणजे जवळपास आमोशेच्या वेळेस मी आपलं एन डब्ल्यू डी सी याचा स्प्रे घेणार आहे. म्हणजे जवळपास दोन महिन्याचं पीक होऊन जाईल, तोपर्यंत मला कोणत्याही प्रकारच्या रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करण्याची गरज पडलेली पडणार नाही हे मी खात्रीपूर्वक सांगू शकतो. त्याच्यानंतर इकडे भेंडी लावलेली आहे, तुम्ही बघू शकता. भेंडीमध्ये पण चांगल्या प्रकारे रिझल्ट आलेला आहे. भेंडीवर कोणत्याही प्रकारचं रोग नाही. त्याच्यानंतर बघा मिरची लावलेली आहे. मिरचीवर सुद्धा चांगल्या प्रकारे आता ती फ्लॉवरिंग स्टेजला आलेली आहे. मिरचीला पण फुटव्यांची संख्या बघू शकता तुम्ही. आणि सगळे अशा प्रकारे माझं शेत दोन एकर शेत आहे. मी खूप खूप <clears throat> आभारी आहे डॉक्टर किशन चंद्रा चंद्रा सरांचे की त्यांना त्यांनी आम्हाला असे अलौकिक आणि अफलातून असे निविष्ठा आमच्या आमच्यासारख्या गरीब शेतकऱ्यांच्या <clears throat> जीवनाचा उद्धार करण्यासाठी <clears throat> उपलब्ध करून दिल्या. त्यामधून त्याबद्दल मी किशन चंद्रा सरांचे खूप मनापासून आभारी आहे. धन्यवाद.